तर जरा कॅमेरा पुढच्या बाजूने मी ठेवला आहे. याला प्युअर कोकणी माणूस म्हणतात. मंग्यासुद्धा आज कित्येक वर्ष इथे आहे, परंतु इथे येणंच नाही कोणाचं, त्याच्यामुळे त्यालासुद्धा ती जागा प्रॉपर माहीत नाही आहे.
बाबू
बाबूसुद्धा इथे खूप वर्ष इथे आहे. बाबू किती वर्ष तू आहेस इकडे?
पहिल्यांदा
लहानपणापासून इकडेच आहे. तुला किती वर्ष लास्ट ही जागा कधी बघितली होतीस तू?
आणि इथं आम्ही मासे इथे आम्ही मासे पकडायला पण येतो.
मी आता बोराना आलो आलेलो ना.
इकडे मासे पण चढतात.
कधी?
कधी आलेलो रे मंग्या?
ए मंग्या, इकडे मासे चढतात.
हा,
आपण खेळायला येतो नाही.
मंग्या, इकडे
अरे
ह्याला ना
मासे चढतात.
मी जागा, जी जागा आपण बघायला चाललो ती
मंग्या, इथं मासे पकडायला आलेलो माहिती माहिती का?
कुठे जाणार आपण आधी?
आहे जो त्याला माहीतच नाही. असो, त्याला दाखवूया आपण तिथे गेल्यावर ते सरप्राईज आजच्या दिवसाचं आहे.
अरे इथं पण मासे चढतात याला, या वाटाला.
आणि हा जो हॉल आहे हा अर्थात होल नाही आहे, परंतु जो पंदल म्हणा, सगळेजण पंदलच म्हणतात.
हो, याला मासे चढ बंद पावसाळ्यात दाखवलेला आहे.
पावसाळ्यात हां पावसाच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. तर या पंदलासुद्धा मासेवर चढतात. आणि शिऱ्याचं असं म्हणणं आहे की त्याने या ठिकाणी मासे ऑलरेडी पकडलेले आहेत.
हो, गवतातून पकडलेले, गवतात मळे मासे.
मळे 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 मासे. आणि इकडं कोणी येत नाही, त्याच्यामुळे जागेची काय म्हणजे गवत बघा, वाटात दिसत नाही, तुम्ही इकडे येणार काय? आणि ही जी जागा जर तुम्हाला पाहायची असेल तर स्थानिक लोकांशिवाय तुम्हाला इथला कोणताच मार्ग सापडणार नाही, हेही तितकंच खरं आहे. आत्ता जस्ट जसं
आणि तुम्हाला मी दाखवतो मोती. हे बघा मोती, हे काय आहे माहितीये का?
कोणाची लेंडी आहे रे?
हे सशाची लेंडी. इथे सशाचे वास्तव जास्त आहे.
सशाची लेंडी. ससा फिरणार, कारण या ठिकाणी पूर्णपणे गवत आहे. पावसाच्या टायमाला हिरवळ सुद्धा असते, सहजासहजी आपल्या असं नजरेत पडत नाही. आणि हां, विशेष करून ही व्हिडिओ खूप आधी करायची होती मला, परंतु वेळ, जसं मी तुम्हाला म्हणालो की वेळ नसल्याकारणाने ती बनवू नाही शकलो. परंतु आता ती बनवावीशी का वाटली, बाजूच्याच गावामध्ये जर तुम्ही बघितलं असाल
खालची वाट आहे.
बर,
कातळ शिल्प उंबरल्या गावामध्ये जी दाखवलेली आहेत, अर्थात मी अजून तिथे व्हिजिट करायला गेलेलो नाही आहे, ती खूप जुनी जागा आहे.
जाऊया
तसंच आपल्याकडे सुद्धा कातळ शिल्प आहेत, तीही खूप जु पुरातन आहेत.
कोकणात तसे भरपूर गाव आहे.
आणि बऱ्यापैकी ज्या ज्या ठिकाणी का कातळसारखी ही कंप्लीट अशी जागा आहे त्या त्या ठिकाणी पूर्वीच्या लोकांनी म्हणा कुणी काढलेत अद्याप त्या त्यावरती संशोधन झालेलं नाही आहे.
अश्मयुगीन काळ सांगितलं.
खूप जुनी जुनी आहेत तेव्हापासून कातळ शिल्प कोरलेली.
म्हणजे याचा अर्थ की कोकणात वस्ती ही पहिल्यापासून आहे, अश्मयुगीन काळापासून कोकणात वस्ती आहे. हा त्याचा एक प्रूफ बोलू शकतो आपण. कोकणात म्हणजे आपल्या इकडं समुद्र सुद्धा जवळ आहे, त्यामुळे माणूस कसा पहिला मासे पकडायला लागला. शेती करण्याच्या अगोदर माणूस शिकार करू लागला, मासे पकडू लागला. त्यामुळे कोकणात अश्मयुगीन कालीन वस्ती सुद्धा होती असे बोलता येईल. कारण मा उंबरल्यात जे कातळ शिल्प सापडले ते बोलतात बारा हजार वर्षापूर्वीच आहे. हा एक संशोधनाचा भाग झाला. पण माझ्या मते तर असू शकतो कोकणात पूर्वीपासून वस्ती. तुम्हाला काय वाटतंय?
नक्कीच असली पाहिजे, कारण कोकण ही परशुरामांची भूमी आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे कुठल्याही गोष्टीला नाकारता येत नाही. अर्थात आता आम्ही सुद्धा जागा शोधायच्याच भानगडीत पडलोय. कुठल्या बाजूला अर्थात आपल्याला अद्यापपर्यंत तरी काही सापडत नाहीये. ज्याला माहिती आहे तो आमच्या सगळ्यात लहान <laughs> सगळ्यात लहान आहे तो, त्याला ती जागा माहिती आहे का तर तो कम्प्लीट. ए तू गुराची पण येतोस ना? हा, मग कवचितच असा गुराशी असेल, गुराखी असेल, त्याला ही कातळ शिल्प माहीत नसतील. मी सुद्धा खूप वर्ष झाली. ही तुम्हाला जी दगडं दिसत आहेत पडलेली, ही पूर्वीची जी लोक
लाईन
जी होती ती लोक ह्याच जागेचा वापर, दगडांचा वापर असे ढिगारे काढायचे.
पुन्हा
मंडळी, तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. पहिला तर आम्हाला एक स्ट्रक्चर जो आहे तो आम्हाला मिळाला या ठिकाणी.
बाण दाखवतो. बाण आहे
बाण आहे की मासा आहे याची कल्पना नाही आहे, परंतु हे जे तुम्हाला दिसतंय एक माशासारखाच आकार दिसतोय.
तिथं वरती.
आयदर तुम्ही असं म्हणू शकता किंवा एखादा बाण सुद्धा आहे. हा बघा, नाही धनुष्यबाण नाही आहे, पण हा बघा, हा अशा प्रकारचा.
दिसत नाही.
आता काय काळाच्या ओघाने आणि पाण्याचा प्रवाह या ठिकाणी जास्त येतो, त्या कारणास्तव थोडासा भुरसट झालेला आहे. आणि यदा कदाचित ही जी तुम्हाला पुढे बाउंड्री दिसते मारलेली,
वरचा सुटतो ना तोच आहे.
कदाचित असू शकते की ह्याला नुकसान पोचू नये म्हणून केलेलं असावं, कारण खूप वर्षानंतर आम्ही येतोय, त्याच्यामुळे तेवढासा अंदाज बाळगता येत नाही आहे. अजूनसुद्धा आहेत कातळ शिल्प, ती पण आपण शोधूया. मंडळी अजूनही आहे, जी मी बघितले ते मला माहिती आहे. म्हणजे एक माणसाचं चित्र दाखवलं आहे, त्याच्या डोक्यावरती पेटी आहे, आजूबाजूला बरंच काहीतरी कोरलेलं आहे.
ते आता सापडत नाही, कारण हे तुम्ही बाजूला बघत असाल या ठिकाणी वाटसुद्धा शिल्लक नाही आहे. या ठिकाणी कोण येत नाही, त्याच्यामुळे त्या गोष्टी दिसत नाही आहेत.
एलियन अरे हा इथे नाही, पाय नाही साफ केला त्याचा.
मंडळी, जो उंबरले गावामध्ये जो ए, कुठला कुठं कुठला होता तो
गाढव खडक.
गाढवाचा कातल तोच आहे, एलियनचाच आहे
गाढवाचा कातल, त्या ठिकाणी जी शिरा बोलतो, जसे की एलियनचा चित्र सापडलं, अवशेष स्ट्रक्चर म्हणा, ॲज it is same जसं आम्ही तुम्हाला म्हटलो की मगाशी की आम्ही सुद्धा त्याच शोधामध्ये इकडे ऑलरेडी आम्ही बघितलेले होते, पण मी जे बघितलं मगाशी त्याचा उल्लेख तुम्हाला मी केला.
स्ट्रक्चर. स्ट्रक्चर
आणि या ठिकाणी जे बघितलंय मी, हे मी माझ्या आयुष्यातलं पहिल्यांदा बघतोय, कारण इतक्या वर्ष मी इकडे आहे परंतु हे मी बघितलेलं नव्हतं. आता हे कंप्लीट आम्ही साफ करतोय, तुम्हाला सुद्धा दिसेल. आणि जर का शासकीय विभागाचा कोण एखादा माणूस किंवा एखादा प्रसि प्रतिष्ठित व्यक्ती एखादी जर का ही व्हिडिओ माझी बघत असेल तर त्यांनीसुद्धा ही गोष्ट पुरातत्व विभागापर्यंत पोहोचवली तर ह्यासुद्धा गोष्टी जतन होतील.
पुरातत्व विभाग
आणि हा कंप्लीट एलियन आहे याचं म्हणजे मनात कुठली शंका पण येणार नाही. हा स्ट्रक्चर बघितल्याच्या नंतर तुम्हाला मी दाखवतो कंप्लीट. एकदा आम्ही साफसफाई करतोय त्याची.
जवळ जवळ दहा दहा फूट नाही बोलताय, आठ फूट तरी आहे.
जास्त असेल दहा फूट असेल हा. जर त्याचा एंटीना वगैरे जर पकडला
हा तर
दहा
वरचा तर
तर दाखव ना,
दहा फूट असेल.
कंप्लीट दहा फूट
दाखव ना.
कारण का मी सहा फूट आहे.
असणार आहे.
हो बघा, हा त्याचा स्ट्रक्चर म्हणजे हे
मी सहा फूट
दोन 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 मिनटं थांब, दोन मिनटं थांब.
स्ट्रक्चर आहे
मंडळी, आता जो एवढी मेहनत करून आम्ही साफसफाई केलं तो ॲक एक्झॅक्टली एलियन आहे की नाही, हे एलियन कोणीही बघितलेले नाही आहेत, परंतु जे टी व्हीवरती लोकांनी बघितलेत त्या हिशोबाने सेम ह्या स्ट्रक्चर बनवलं.
बघितलेलं आहे पण आपण
आता शिर्या तुम्हाला दाखवेल काय प्रकार आहे,
हे बघा, हा त्याचा पूर्ण डोका आहे. हा इथे मध्ये एक म्हणजे तुम्ही बोलू शकता काहीतरी अशी त्याची डोळा.
डोळा वगैरे. मंडळी, थोडंसं कातळ शिल्पाबद्दल आपण पहिला आधी जाणून घेऊया. तत्पूर्वी आम्ही येऊन या ठिकाणी काय काय केलं आहे. ऑलरेडी ही लाईन कोणीतरी मारून ठेवलीच होती पुढपर्यंत, ही आम्ही सर्वांनी थोडी बहुत मेहनत करून हा क्लिअर करून घेतला.
अरे सेमच आहे,
इकडे या बाजूला एक आहे आणि दुसरं जे आहे तो एलियन होता, आणि ह्या बाजूला जे आहे हे ममी टाईपमध्ये आहे, म्हणजे इजिप्शियन ना रे, हा इजिप्शियन ममी जसं आपण म्हणतो ना त्या टाईपमध्ये असं कोरलेलं हे हे जसं तुम्हाला दिसत असेल प्र बऱ्याच ठिकाणी क्रॉस मार्क वगैरे आहे.
सेम आहे ना, सेम आहे. अरे मग मम्मी
आणि त्याच्यानंतर दैवी गोष्ट ती म्हणजे एक आपल्या हातात त्रिशूल, जसं आपला शंकर शंकर महादेवांच्या हातामध्ये आहे त्या बाबतीतलं एक तसं एक त्रिशूलसुद्धा आहे ते या ठिकाणी कोरलेलं आहे. आणि याची माहिती आता आपण शिरीष थोड्या वेळात आपल्याला सांगेल प्रॉपर, म्हणजे हे काय आहे, त्याच्या कुठल्या कुठल्या स्ट्रक्चरमध्ये कुठले कुठले आकार आहेत ते प्रॉपर तो आता सांग.
वरपर्यंत सेम लाईन आहे बघ. एक कातळ शिल्प आपल्याला इथं निगडे गावात सापडलेलं आहे. त्याचं स्ट्रक्चर बोलायचं झालं तर हा बघा हेड आहे, त्याचा पूर्ण डोकं आहे. आणि आपल्या साईडच्या गावातच मागच्या उंबरल्या गावात एक महिन्यापूर्वी जे कातळ शिल्प सापडले त्याप्रमाणेच आहे, एकदम डिट्टो कॉपी बोलू शकता.
उंबरले.
सेम वरती एक लाईन गेली आहे डोक्यावरून, तर दर्शवते की कुठून आकाशातून कोणी उतरवलेलं आहे एलियन. असं असं बोलतात की आपल्या माणसाला जे दिसतं तो माणूस चित्र काढतो. यावरून असं समजतंय की पूर्वीच्या काळी जर माणसाला एलियन दिसला असेल तर त्याने ते एलियनचं चित्र काढलं असेल.
मंडळी, जसं आता शिर्याने तुम्हाला समजावलं की दाखवलं, म्हणजे सेम डिक्टो तसंच आहे. हे जसं तुम्ही पाहाल तर या ठिकाणी त्याचं डोक्यावरचा डोळा किंवा त्या टाईपमध्ये एक आहे, इथे एक त्याच्या छातीवरती सुद्धा एक होल केलेला आहे. आणि ह्या बाजूला ज्या तुम्हाला दिसतात दोन्ही बाजूला इथे एक त्या ठिकाणी एक आहे, हे त्याचे हात आहेत.
इकडून
आणि या बाजूने जर बघाल तर हे दोन्ही पायांमधलं गॅप आहे, या ठिकाणी एक मध्ये होल ठेवलेला आहे.
इकडून घे, इकडून
आणखीन ह्या बाजूला जसं तुम्हाला दिसतील एक दोन तीन, ॲक्च्युली आपल्या जर पायाची रचना जर तुम्ही पाहिलात तर हे दोन ह्याच्यामध्येच येते, म्हणजे दोन ह्याच्यामध्ये दिसते.
दोन फोल्ड
या ठिकाणी तुम्हाला तीन फोल्डमध्ये दाखवलेलं आहे. आणि साधारण जर तुम्ही पाहाल याची हाईट पासून जर का अंदाजे जर बघायचं झालं तर ही दहा बारा दहा बारा पंधरा फुटाच्या आसपास हंड्रेड पर्सेंट असणार आहे हा स्ट्रक्चर.
हा स्ट्रक्चर पूर्ण.
म्हणजे बघायला गेलं तर म्हणजे त्यांचा जो एंटीना जो दाखवला वरती डोक्यापासून
आणि ह्याची तर आठ फूट तरी पकडा तरी
साधारण हा पकडून चला आठ आठ फूट तरी असायला हरकत नाही आहे.
आठ फूट उंचीचा.
आता अजून दुसरा एक स्ट्रक्चर आपल्याला सापडलेला आहे, जसं मी तुम्हाला म्हटलं की मम्मी टाईपमध्ये आहे, तो आता शिरीष तुम्हाला दाखवेल. पोस्ट करून घे.
थांब थांब सांगतोय अगोदर बघूया. हा छोटा आहे, आपण बोलू शकतो त्याचा एक मिनी व्हर्जन किंवा त्याचा छोटा मूल.
हां, मम्मी टाईपमध्ये, मम्मी मम्मी आहे ती, सरळ दिसते रे राजा. आम्हाला कन कल्पना नाही आहे, पण आम्ही असं तर्क लावतोय.
थांब थांब ये झोपून झोपून बघतो किती फूट असेल. पाच फुटापेक्षा जास्त आहे.
जास्त आहे.
जास्त आहे, सहा फूट पकडून चल.
सहा फूट.
साडेपाच फूट.
हां, चालू करू?
हा साडे.
अरे मेला चालूच होती व्हिडिओ. बोल बोल बोल,
मित्रांनो हा बघा एक दुसरा एक स्ट्रक्चर मिळालेला आहे आपल्याला.
खाली बस.
हा स्ट्रक्चर साडेपाच फूट पर्यंत आहे. हा याच्यापेक्षा दुप्पटने तो पहिला स्ट्रक्चर आपल्याला भेटलाय. हा त्याचा मिनी व्हर्जन आहे. मिनी व्हर्जन म्हणजे मम्मी टाईप आहे. मित्रांनो हा दुसरा एक स्ट्रक्चर आपल्याला मिळालेला आहे. त्या स्ट्रक्चरपेक्षा हा साडे साधारण साडेपाच फूट पर्यंत आहे. याच्यावर मम्मी टाईप आपण बोलू शकतो. मम्मी टाईप स्ट्रक्चर सुद्धा याच्यावर एक्स पॅटर्न आहे बघा. मम्मी टाईप आहे हा, इजिप्शियन मम्मी जशी कफनमध्ये गोंधळलेली असते त्या टाईपमध्ये वाटतोय, पण आपण कन्फर्म नाही सांगू शकत की ती मम्मीच आहे.
एक अंदाज म्हणजे आम्ही अंदाज बाळगतोय की ज्या हिशोबाने ते दिसतंय.
अंदाज म्हणून मम्मी टाईप.
आणि जसं मी तुम्हाला मगाशी म्हटलं की ह्या बाजूला एक त्रिशूल टाईपमध्ये असं कोरलेलं आहे, जर तुम्ही बघाल, त्रिशूल दाखव जरा.
हे बघा, इथून असं आलंय, या साईडला तीन दिशेला तीन बाण गेले दिसतात आपल्याला, एकदम त्रिशूल टाईप. आणि एक यात सगळ्यांमध्ये एक कॉमन आहे, एक मोठी रेषा वरपर्यंत जाते
आता हे काय आहे नेमकं आपल्याला पण नेमकं माहीत नाही आहे.
स्ट्रक्चर मध्ये.
आम्ही फक्त एक अंदाज लावतो की ते एक ममी टाईपमध्ये आहे आणि त्या बाजूचं आहे ते ऑलरेडी मी तुम्हाला एलियन तो क्लिअर कट दिसतोयच, जसं आतापर्यंत आपण सगळ्यांनी बघितलं आहे. तर अजूनसुद्धा जसं मी तुम्हाला म्हटलं की कासाराची पेटी, म्हणजे पूर्वीची लोकं सांगतात आम्हाला की ही कासाराची पेटी आहे वगैरे, तर तर त्या टाईपमधलं स्ट्रक्चर तुम्हाला आम्ही दाखवायचा प्रयत्न करतोय, त्याच्यासुद्धा आम्ही आता शोधत जातोय.
लोक
आता हे सध्या एकदा परत रिटर्न तुम्हाला दाखवतो मी. हे दोन्ही मासा टाईपमधलं स्ट्रक्चर दिसतं इथं.
मास सारखं फिश टाईप.
या ठिकाणी एक आहे, इथे एक आहे हा छोटासा, आणि हा परत एकदा तुम्हाला दाखवतो.
आणि एक इथे.
ऑलरेडी मी तुम्हाला दाखवलं आहे तरी परत एकदा दाखवतो जेणेकरून. आणि आमची रिक्वेस्ट राहील नक्कीच पुरातत्व खात्यासाठी की यासुद्धा जागेचं संशोधन झालं पाहिजे. ज्या अर्थाने <clears throat> जर तुम्ही हा कातल पूर्ण फिराल, आमच्या माहितीत तर हे मी तर पहिल्यांदाच बघतोय, तर अजून भरपूर अशी कातळ शिल्प या ठिकाणी असण्याचे चान्सेस आहेत. तर नक्कीच व्हिजिट करा. आणि जर ही कातळ शिल्प तुम्हाला बघायची असतील तर
मंगेश रेवाळे यांना संपर्क.
इथे विवेक रेवाळे आहेत, ऋषिकेश घरवे आहे आणि मंगेश रेवाळे हे स्थानिक आहेत.
मंगेश रेवाळे स्थानिक लोक. मंगेश रेवाळे
हे तुम्हाला प्रॉपर आणि परफेक्ट टायमावरती इथं जर अवेलेबल ते असतील तर नक्कीच तुम्हाला घेऊन येतील.
जागेवर.
आणि पुरातत्व विभागासाठी सुद्धा पुन्हा एकदा मी रिक्वेस्ट करेन की प्लीज या या जागेला व्हिजिट करा. तोपर्यंत आम्ही तुर्तास थांबतोय आणि पुढचीसुद्धा जागा शोधतोय. चला तर मग.